नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. त्या ठिकाणी बघा, आता आहे ना जलकोटी या ठिकाणी चाललेलो आहे. धामनोदवरून जलकोटी, धामनोद ते जलकोटी. आणि आपल्याला हा जो रोड आहे हा शेतांच्यामधून आहे आणि 12 किलोमीटर अंतर आहे. 12 किलोमीटर अंतर आहे टोटल. एक धामनोदवरून 12 किलोमीटर अंतर पार करून आपल्याला धामनोद या ठिकाणी सहस्रधारा या ठिकाणी जायचे आहे आणि आपल्याला एक दत्त एकमुखी त्यांचे दर्शन घ्यायचे जलकोटी ह्या ठिकाणी. तेव्हा नर्मदे हर. हे यार, म्हणजे आपल्याला दिसतंय ना, हे बेगंदा गाव आहे. बेगंदा गावातून आम्ही आहे ना धामनोदवरून बेगंदा आलो. बेगंदावरून ही जी नदी क्रॉस केलेली आहे, छोटी नदी, ते पाणी क्रॉस करून आम्ही आहे ना एक जळकोटी ह्या ठिकाणी चाललेलो आहे. जळकोटी सहस्रधारा. नर्मदे नर्मदे. हे बघा, आपण जळकोट या गावामध्ये, या गावातून आल्याच्या नंतर हा जो आहे ना एक कुत्रा आहे, तर आपल्याला ना पुढे जाऊन देणार, तर तो आहे ना चाय पिण्यासाठी आहे ना खरोखर स्वतः दत्तकृपा यांनी आहे ना ते कुत्र्याने आम्हाला असं पुढेच जाऊन दिलं नाही आणि आम्ही चहा पिण्यासाठी थांबलेलो आहे. नर्मदे. या ठिकाणी बघा, आपण आहे ना आत्ता आहे ना जलकोट गावामध्ये आहे ना, इथे आम्ही आहे ना हे जे घर आहे या घरामध्ये चाय प्रसादी घेतली आणि ह्याच ठिकाणी आहे ना सर्व परिक्रमा अशी मस्त बसलेले आहेत बघा ह्या ठिकाणी. आणि आम्ही चाय प्रसादी घेऊन इथे एक शस्त्रधारा बघण्यासाठी, एक दत्तांच्या पाया पडण्यासाठी आलेलो आहे. नर्मदे. या ठिकाणी बघा, तर आम्हाला आहे ना इकडनं आम्ही जलकोटवरून आलो होतो. हे जलकोट मार्ग आहे. जलकोटीवरून आल्याच्या नंतर आम्हाला हा जो मार्ग आहे, या मार्ग आल्याच्या नंतर आम्हाला हे असा हा एक मार्ग आहे. या मार्गे आम्हाला हा नर्मदा परिक्रमा मार्ग आहे. आम्हाला हा एक मार्ग आहे, म्हणजे आम्हाला जलकोट मैया किनारे जलकोटी सहस्रधारा आणि एकमुखी दत्त तिरुपती बालाजी आपल्या इकडचं आहे ना, त्यांचा नारायण आश्रम, ते नारायणपूरचे तो एक आश्रम आहे आपल्याला इथे या ठिकाणी. त्या आश्रमावरती आपण चाललेलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा, आपण आहे ना धामनोदवरून आपण आहे ना पुढे आलो देगंदा. देगंद्यावरून आपल्याला लागलं जलकोट. हे नदी क्रॉस केली. नदी क्रॉस करून जलकोटवरून आपण आहे ना आपला हा जो एक पगदंडी छोटा मार्ग आहे, शेताशेतातून जो परिक्रमा मार्ग आहे हा, या मार्गे आपण एक बालाजी आश्रम आहे, एक नारायण आश्रम आपल्या पुण्यातला पुण्यातला जे बालाजी धाम आहे, ते बालाजी धामच्या इथं नारायणपूर बालाजी धाम आहे, तिथला एक आश्रम आहे. तिथे ते आश्रम आहे, त्या आश्रमावरती आम्ही चाललेलो आहे. तिथे एकमुखी दत्ताचे दर्शन घेणार आणि तिथून सहस्रधारा आणि मैया किनारी आहे हा आश्रम. मैया किनारी आम्ही ह्या ठिकाणी चाललेलो आहे. धामनोदवरून आलो. धामनोद आमच्यापासून 12 किलोमीटर अंतर आहे. 12 किलोमीटर अंतर पार करून आम्ही तर 9, 9:15 झालेले आहेत. या ठिकाणी 9:15 वाजलेत. तर 9:15 वाजता आम्ही सकाळी 6:15 वाजता निघालो होतो. 2-1 तासात आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. मध्ये जलकोट या ठिकाणी आमचे थोडेसे चहा, नाश्ता प्रसादी हे घेतली. ते भरपूर आग्रह केला, कारण ते लोक तिथले जे गाववाले खरोखर चांगले आहेत. नर्मदा मैया किनारी जे राहणारे ते लोक बहुत आग्रह करतात, जास्त आग्रह करतात, त्यामुळे तिथे थांबावं लागतं. आणि जे हे आपल्याला हे शेतामध्ये दिसतो हा चणा आहे, डॉलर चणा म्हणजे छोले, हा चणा आहे. आणि याच ठिकाणी गहू आणि चणा जास्त शेती होती. त्या शेतांच्या बरोबर आम्ही मधून पगदंडी आहे, मधून मधून आम्ही या ठिकाणी चाललेलो आहे मैया किनारी. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी आम्ही आहे ना आता जलकोटी पास करून पुढं आल्याच्यानंतर मला एक पगदंडी मार्ग आहे. शेताशेतातून आल्याच्यानंतर हा एक थोडासा मैया किनारे असल्यामुळे थोडंसं झाडांमधून आहे, हे झाडे आहे तिथे आणि थोडंसं छोटासा आपलं एक जंगल मार्ग, थोडासा जंगल आणि पगदंडी मार्ग आहे. या मार्गे आम्ही आता जो नारायण आश्रम आणि त्याच ठिकाणी जो आश्रमावरून आम्ही पुढे सहस्रधारा आणि अहिल्याबाई होळकर यांचे जे सासर आहे त्या ठिकाणी आम्ही एक दिवस थांबणार आहे. तिथं एवढी मंदिरं आहेत का प्रत्येक मंदिरानं मंदिराचं दर्शन जरी घेतलं तरी एक पवित्र स्थान आहे, पवित्र ठिकाण आहे. त्या ठिकाणी आम्ही एक दिवस थांबणार आहे. आणि हेच जे ठिकाण जे अहिल्याबाई होळकरचं आहे, तिथे त्यांचे सासर, त्यांचं जे माहेर आहे ते महाराष्ट्रामध्ये नगर या ठिकाणचे आहे आणि आपण चाललो आहे या पगदंडी मार्गे. हे पहा, हे जे आहे हे या ठिकाणी हे हे पहा, या ठिकाणी चाललो आहे आपण असं एक पगदंडी मार्ग. नर्मदे नर्मदे. या ठिकाणी बघा, आता आहे ना आपण जे आहे ना एक नर्मदा मैया किनारी चाललेलो आहे. नर्मदा मैया किनारी जे नर्मदा मैयाचं आज दर्शन होणार आहे. आणि जो आलो आहे तो जलकोटीवरून एक शेतातून आलो. शेतातून आल्याच्यानंतर परत एक आपल्याला पगदंडी लागली, त्या पगदंडीने आलो. आणि आपल्याला जो किनारा मार्ग आहे, किनारा मार्गे या ठिकाणावरून तो आलो. परत आपल्याला हा जो मार्ग आहे या मार्गे आपल्याला सरळ खाली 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 जायचं आहे. ज्या मैया किनारी आपल्याला आश्रम आहे त्या आश्रमावरती जायचं आहे. त्या ठिकाणावरून आम्ही जे पुढे जाणार आहे ते हे पहा, हे असा रोड आहे. या ठिकाणी एक पाणी असल्यामुळं थोडंसं साईड साईडने जायला लागणार. हे असे या ठिकाणी असे थोडंसं काटेरी जंगल भरपूर आहे या ठिकाणी. नर्मदे नर्मदे. या ठिकाणी बघा, आता आम्ही ना भरपूर लांब चालत आलो जळकोटवरून, जवळजवळ 2.5 ते 3 किलोमीटर झाले चालत आले, तरी आम्हाला काही आश्रम हा काही दिसानी. या ठिकाणी <clears throat> असा रोड आहे, रोड आहे पण एकदम कठीण मार्गे बनवले. कुठेही पण कसंही पण काही पण लावलेले आहेत. ज्या आपण म्हणतो ना ॲरो, हे ॲरोने आम्हाला थोडं फिरवले या ठिकाणावरून. आणि हे बा, हे असे ठिकाण आहे आणि ठिकाणावरून आम्ही चाललेलो आहे. अजूनही आम्हाला मैयाचं काही दर्शन झालं नाही, बरंच लांब आलो या ठिकाणी चाललो आहे आम्ही बरंच लांब चालत चालत. नर्मदे.